देशात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी आपली ताकद पणाला लावली आहे. तसेच विविध राजकीय पक्षांकडून प्रचार सभा व जाहीर सभा घेण्यात येत आहेत. देशात एकूण सात टप्प्यात मतदान होणार असून आतापर्यंत दोन टप्प्याचे मतदान पूर्ण झाले आहे. आता मतदानाचा तिसरा टप्पा सात मे रोजी आहे. दरम्यान माढा लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ काल सांगोल्यात सभा झाली. त्यामध्ये शहाजी बापू पाटलांनी आपल्या शैलीत जोरदार फटकेबाजी केली. या अवलादींनी चाळीस वर्ष शहाजी बापूला घरात बसवले, माझ्या बायकोला फाटक्या लुगड्यात ठेवले, अशा शब्दात शहाजी बापू यांनी मोहिते पाटील घराण्यावर जोरदार हल्ला केला. आता हे मैदानात सापडलेत, यांना सोडायचे नाही, असेही शहाजी बापू म्हणाले. उजनी, टेंभू, म्हैसाळ यातून सांगोला तालुक्याला पाणी दिले नाही. मोहिते पाटलांनी सांगोला तालुका वाळवंट केला, पूर्ण तालुका उद्ध्वस्त केला, अशा शब्दात शहाजी बापू यांनी मोहिते पाटलांवर घणाघात केला. दोन वर्षात तालुक्यातील सर्व भागात पाणी दिले नाही तर माझ्या बापाचे म्हणजे राजाराम पाटलांचे नाव लावणार नाही, असा विश्वासही शहाजी बापू यांनी उपस्थितांना दिला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.